नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, मंदिरातील देवाचे, मूर्तीचे दर्शन करण्यासाठी तर तुम्हाला रांग लावावी लागते. पावती फाडल्यावरही तुम्हाला देवाचे दर्शन होईल किंवा नाही यात शंका असते. परंतु आपल्या शरीरातील हृदयात असलेल्या भगवंताचे दर्शन, सद्गुरूंचे दर्शन तर तुम्ही केव्हाही करू शकतात आणि एकदा दर्शन झाले तर पुन्हा मंदिरातील देवाचे दर्शन नाही झाले तरीही काही चिंतेची बाब नाही. मग तुम्ही कोठेही असाल तेथे देवच देव आहे. स्वामी महाराजांचे खरे निवासस्थान तर आपल्या हृदयातच आहे. तेच तुमचे शरीर चालवतात व तुमच्या शरीराचे आणि तुमचे रक्षण करतात. स्वामींची कृपा नेहमीच प्रामाणिकपणे कर्म करणाऱ्या व्यक्तीलाच प्राप्त होते. जरी पर्वतासमान अनेक योजने विस्ताराची पापे आपल्या हातून झाली तरीही स्वामी महाराजांच्या नित्य नामस्मरणामुळे ती नष्ट होऊन जातात. स्वामी सांगतात, ईश्वराने या जीवास किती योग्यता प्रदान केल्या आहे, किती सामर्थ्य दिलेले आहे. जसे बी मध्ये वृक्ष दडलेला आहे तसेच जीवात ब्रह्म दडलेला आहे. त्याची प्राप्ती करा, त्यास जाणून घ्या. स्वामी सांगतात, मनाच्या हालचालीवर सतत लक्ष ठेवावे, कारण रखवालदार जागृत असेल तर चोर कधीच चोरी करू शकत नाही. तसेच आपण जागरूक असाल तर मनही अगदी सरळ राहील. मनाला व मनातील विचारांना नियंत्रित करण्यासाठी स्वामींचे नामस्मरण सतत व दररोज खंड पडू न देता करावे. स्वामी सांगतात, क्रोध, राग कधीच स्वतःवर होत नाही, इतरांवरच येतो. त्याचप्रमाणे मनुष्य कधीही स्वतःवर मुग्ध होत नाही, इतरांवरच होतो. मोह हा दुसऱ्यावरच होतो. तसेच काम, लोभ, अहंकार, ईर्षा, द्वेष इत्यादी इत्यादी स्वतःला पाहून नव्हे तर दुसऱ्याला पाहूनच उद्भवतात. स्वामी सांगतात, मनुष्य जर कर्म करण्यात सावध आणि कर्माचे फळ भोगताना प्रसन्न राहील तर त्याचे जीवन धन्य होईल. तुम्ही या पृथ्वीवर येण्यापूर्वीच परमेश्वराने तुमच्या आहार विहाराची व्यवस्था केली आहे आणि मरणानंतरही लोक लोकांतराची व्यवस्था केलेली आहे. ही परमेश्वराचीच लीला आहे. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.